गणपती बाप्पा.
मोरया.
आता पुन्हा एक वर्ष वाट पाहावी लागणार आहे. वर्षभर आपल्याला वाट पाहायला लावणारा सण म्हणजे गौरी गणपती. आणि ह्या वर्षीसुद्धा बाप्पा आपल्याकडे आले. पाच दिवस बाप्पा आपल्याकडे विराजमान होते. पाच दिवस घरामध्ये पूर्णपणे उत्साहाचं वातावरण होतं आणि हे पाच दिवस कसे संपले ते कळलंसुद्धा नाही. आज आहे तो दिवस जो आपल्याला नको नकोसा वाटतो. आज आहे बाप्पाला निरोप द्यायचा आणि त्याचीच ही सगळी तयारी चालू होती.
तुम्ही गेला ना तिथं तिथे येईल.
हे कौंडल जे आपण लावतो मंडपाला ते आहेत आणि त्याच्या आपण त्याचा आपण दिवा बनवला आहे. म्हणजे शेण आहे आणि वात टाकून दिवा बनवला आहे. तो आपण जेव्हा विसर्जन करणार तेव्हा हा दिवा तिथे लावतो आणि दिवा हा सोडून देतो आपण.
सोडून देणार नदीत. नदीत.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा बरोबर आहे.
मूर्ती पकड, मूर्तीला पकड म्हणा. पाठीमाग पाठीमाग हात टाक.
बरोबर दिलेलं आहे का बघ अगोदर.
वाडीच्या इथे मध्यभागी गणपती सगळे आल्याच्या नंतर तिथे सुद्धा पूजा केली जाते. तर सगळे गणपती गौरी इकडे लाईनीमध्ये उभी करणार आणि मग तिथे सुद्धा त्यांची पूजा करणार आणि मग इथून ते विसर्जनाच्या ठिकाणी मार्गस्थ होणार. आता पुन्हा एक वर्ष वाट पाहावी लागणार आहे. एक तर वर्षभर आपण बाप्पांची वाट पाहत असतो आणि पुढच्या वर्षी डेकोरेशन काय करायचं इथपासून त्या सगळ्या चर्चा वगैरे आपल्या प्रत्येक महिन्याला रंगत असतात. आणि जेव्हा बाप्पा घरी आपल्या येतात तेव्हा पाच दिवस आपण म्हणू शकतो की घरी पूर्णपणे चैतन्याचं आणि उत्साहाचं वातावरण असतं. आपले मुंबईकर जे असतात ते सुद्धा सगळेजण गावी येतात आणि गावामध्ये सगळीकडे उत्साहाचं वातावरण असतं. पण आज आपल्याला बाप्पांना निरोप द्यायचा आहे तेव्हा थोडंसं भावूक व्हायला होणारच होतं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला.
मोठा झाला ना, मूर्ती पायाला हात म्हणजे हे बेस लागला पाहिजे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया
पुढच्या वर्षी
लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं बाप्पांचा जयघोष करत करत आपण नदीवरती पोचलोसुद्धा. आणि आता इकडे धोबीघाटावरती आरती होईल, त्याच्यानंतरला सगळेजण दर्शन घेतील आणि मग इकडे आपल्या नदीमध्ये बाप्पांचं विसर्जन होणार. आपण नदीमध्ये विसर्जन करण्याचं कारण म्हणजे ह्या ज्या आपल्या मूर्त्या आहेत त्या पूर्णपणे शाडू मातीच्या मूर्त्या आहेत, त्यामुळे आपण इकडे नदीमध्येच विसर्जन करतो आणि गौराईचं पण इकडेच विसर्जन होणार. खरं तर कोणत्याही सणांना गावाकडेच मजा असते, त्याला एक पारंपरिक टच असतो, रूढी असतात, परंपरा असतात, त्या आपल्याला पूर्णपणे अनुभवायचं असेल तर तुम्हाला अशाच कोणत्या तरी गावामधल्या सणांमध्ये सहभागी व्हावं लागेल, तरच तुम्ही तो एक्सपिरियन्स करू शकता. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, थांब थांब थांब, दोन मिनिटं थांब. आज बाप्पाला निरोप द्यायचा आहे आणि आपल्या वाडीतील इकडे सगळे गणपती आहेत. आता इकडे उत्तर पूजा चालू आहे, त्याच्यानंतर मग आरती होईल आणि इकडे नदीमध्ये विसर्जन असणार आहे. आता बघूया, जड अंतःकरणाने निरोप द्यावा लागणार आहे बाप्पाला. आणि बघा किती पब्लिक आहे, पूर्ण वाडीतले आपल्या गौरी आणि गणपती आहे. आरती झाल्याच्या नंतरला सर्व गौरी गणपतीचं दर्शन घेताना हे सगळे आपल्या वाडीतील लोक आहेत. आणि ह्याच्यामध्ये एक असतं ना की जे आपण बाप्पांना पाया पडताना जी फुलं वाहतो ना, तर ती फुलं असतात ना, ती सोनकी असेल किंवा मग आम्ही सोनाळू म्हणतो, चिरडा असेल किंवा आत्ताच्या सीझनमध्ये जी फुलं असतात ती फुलं आपण देवाला अर्पण करतो आणि दर्शन घेतो. कारण गौरी आणि गणपती आहेत हे निसर्गदेवताच आहेत, तर त्यांना निसर्गामध्ये जी फुलं फळं असतात तीच वाहून त्यांचा द आशीर्वाद आपण घेत असतो.
बाबा लाईनीत राहा. अरे त्याच्याबरोबर त्याच्या लेवलला राहा रे. सावकाश पुढे दगड आहे ती बघ.
तर चला आता बाप्पाचं विसर्जन बघूया.
अजून किती दोघे जण आहेत ना? हळूहळू या, हळूहळू या, हळूहळू या.
अरे हो हो येतो.
चला चला, thank you. चला झाला. चला आता फायनली बाप्पा त्यांच्या घरी गेलेत, विसर्जन झालेलं आहे. आता आता पुन्हा पुढच्या वर्षी एक वर्ष वाट बघावी लागेल.
आता आपल्या वाडीतील पाच दिवसाच्या बाप्पांचं विसर्जन झालंय, गौरीचं पण विसर्जन झालंय. आणि आता हे बघा, हे पाटावरती आहे ना, हे बघा, प्रत्येकाच्या पाटावरती तुम्हाला बाप्पाची आठवण म्हणून आपण माती घेतो नदीतील, जे विसर्जन करतो त्याच्यातील थोडी, आणि आज संध्याकाळी ह्याची आरती होईल. आता पुढच्या वर्षी आणखी एक वर्ष वाट पाहावी लागणार आहे. आता आज आपण पाच दिवसाच्या बाप्पांना निरोप दिलाय, तिकडे विसर्जन झालंय आणि आता सगळी पब्लिक घरी निघाले. हे बघा, आता घरी जाऊया. आता पुढच्या वर्षी एक वर्षाजवळजवळ वाट पाहावी लागेल.
आपल्याकडे साजरे होणारे सण उत्सव सेलिब्रेट करण्यामागे मुख्य उद्देश हेच असेल की कुटुंबातील सर्वांनी हेवेदावे वादविवाद सोडून एकत्र येऊन हा उत्सव सेलिब्रेट करावा. तसंच आपल्या गणपतीच्या सणांमध्ये सुद्धा आहे. सगळे आपल्या कुटुंबातील परिवारातील लोकं जी कुठेही असतील ते एकत्र येतात. पाच ते सहा दिवस आनंदाचे वातावरण असतं घरामध्ये आणि वेगवेगळ्या विचारांची देवाणघेवाण पण होते. ह्या गोड आठवणी निर्माण होतात आणि ह्या गोड आठवणीच आपल्याला वर्षभर ताकद देतात, काम करण्याची नवी उमेद देतात. तर बाप्पाच्या निमित्ताने का होईना आपण सगळे एकत्र येतो आणि हा सण मोठ्या आनंदाने उत्साहात सेलिब्रेट करतो. आज बाप्पांचं विसर्जन झालं आणि आता विसर्जन झाल्याच्यानंतर घरी निघताना पावलं खरंच खूप जड झाली होती.
प्रसाद झाली वाटून. फायनली आज पाचवा जो दिवस आला आणि पाच दिवस बाप्पा आपल्याकडे होते. आता आपण जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप दिलाय आणि आता परतीचा प्रवास, पुन्हा एक वर्ष वाट पाहावी लागणार आहे. पण ठीक आहे, काही हरकत नाही आणि आपण आणखी एक वर्ष नक्की बाप्पाची वाट पाहू. आता घरी निघूया. बघा, सगळी पब्लिक घरी चालली आहे. आता पुढच्या वर्षीची वाट पाहूया. आता आपण विसर्जन करून आलोय आणि ही नदीतली वाळू आपण आणली, रेती आणली, ती आता जो आपण आळी वरवा करतो त्याच्यावरती टाकायचं आहे.
आजो बाजू आमची पडवळ बाजू, आजो बाजू आमच्या काकड्या बाजू, आजो बाजू माझी चवळी बाजू,
आपल्याकडे जेवढे आळी वरवा असतात तिकडे सगळीकडे टाकायचं आहे.
आजो बाजू माझं भोपलं बाजू, आजो बाजू माझं भोपलं बाजू,
अशी पद्धत तुमच्याकडे आहे का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजो बाजू माझा मुकुट बाजू.
आपण ही गणपतीची विसर्जन झाल्याच्यानंतर नदीतील वाळू आणतो आणि मग आपल्याकडे जे आळीवरवा असतो त्याच्यावरती टाकतो, जेणेकरून सगळे जे भोपळे असतील, पडवळ असेल, कारळी असतील, तवशी असतील, त्या चांगल्या बाजायला पाहिजेत, चांगल्या त्यांना लागल्या पाहिजेत.
अशी प्रथा आहे आमच्याकडे. तर तुम्ही पण असं करता का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.